Ramram Mandali या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, असे म्हटले जाते की मानवी मेंदू ही या जगातील सर्वात रहस्यमय गोष्ट आहे. आजपर्यंत शास्त्रज्ञांनी आपले गुंतागुंतीचे मन समजून घेण्यासाठी बरेच संशोधन हे केलेले आहे, ज्यामुळे आपल्या मेंदूबद्दल नवीन गोष्टी माहिती होत राहतात. चला तर मग जाणून घेऊयात रहस्यमय गुंतागुंतीच्या मेंदूच्या काही मनोरंजक तथ्याविषयी. तर मित्रांनो, पहिलं तथ्य आहे, तुम्हाला माहीत आहे का की एक लहान LED बल्बसुद्धा आपल्या मेंदूने पेटवू शकतो? कारण आपल्या मेंदूद्वारे सुमारे 12 ते 25 वॅट वीज निर्मिती ही करता येते. आपल्या मेंदूमध्ये सुमारे 100 अब्ज न्यूरॉन्स आहेत, म्हणजेच आकाशगंगेमध्ये जितके तारे आहेत तितकेच आपल्या मेंदूमध्ये सुमारे न्यूरॉन्स आहेत. नंबर 3चं तथ्य आहे, आपल्याला हे जाणून आश्चर्य वाटेल की आपल्या मेंदू देखील संकुचित होऊ शकतो, कारण आपण सुमारे 90 मिनिटे घामेघूम झालो तर आपल्याला काही मानसिक आजार हे उद्भवू शकतात. चौथं तथ्य आहे, मानवी मेंदू रासायनिक अभिक्रियेनुसार कार्य करतो आणि आपल्या मेंदूत प्रत्येक क्षणी 1 लाखांपेक्षा जास्त रासायनिक प्रतिक्रिया ह्या होत असतात. पाचवं तथ्य आहे, जर एखादी व्यक्ती झोपू शकत नसताना झोपेची गोळी घेते तर प्रत्यक्षात तो झोपत नाही, पण गोळीच्या प्रभावामुळे कोमासारख्या अवस्थेत तो जात असतो. सहावं तथ्य आहे, जरी अनेक शास्त्रज्ञांनी मानवी मेंदूच्या साठवण क्षमतेवर आपली मते मांडली असतील तरी सरासरी आपल्या मेंदूची साठवण क्षमता ही 1 टेराबाईट ते 2.5 पेटाबाईट्सपर्यंत ही असू शकते. सातवं तथ्य आहे, आपला लहान मेंदू संपूर्ण शरीराच्या फक्त आणि फक्त 2% आहे, परंतु आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे तो संपूर्ण शरीराच्या 20% रक्त आणि ऑक्सिजनचा वापर करत असतो. आठवं तथ्य आहे, तुम्हाला माहीत आहे का की जर कोणी आपल्याकडे दुर्लक्ष केले किंवा नाकारले तर आपल्या मेंदूला असे वाटते की आपल्या शरीराला दुखापत झाली आहे. 9 नंबरचं तथ्य आहे, मानवी मेंदू एखाद्या वस्तूचे चित्र एका सेकंदाच्या 16व्या भागापर्यंत टिकून ठेवतो, तर आपल्या पापण्या मिटण्याची वेळ एका सेकंदाच्या 16व्या भागापेक्षा ही कमी असते. दहावं तथ्य आहे, आपला मेंदू ताशी 268 मैल इतक्या वेगाने माहिती पुरवतो. शिवाय ही माहिती मेंदूपर्यंत वेगवेगळ्या वेगाने पोहोचते, कारण न्यूरॉन्स वेगळ्या पद्धतीने हे निर्माण होत असतात.
शेवटचं म्हणजेच 11वं तथ्य आहे, मानवी मेंदूचा 73वा भाग पाण्याने बनलेला आहे, परंतु आपल्या आठवणी, लक्ष आणि इतर इतर संज्ञानात्मक कौशल्यांवर केवळ 2% निर्जलीकरण हे होत असतं. तर मित्रांनो, आम्हाला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा की मानवी मेंदूबद्दल हे तुम्हाला 11 तथ्य माहीत होती का? तसेच व्हिडिओ कसा वाटला हे देखील आम्हाला कमेंट करून कळवा. माहिती कशी वाटली ते पण कळवा. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.